सकाळी माझ्यासोबत एक मोठी गंमत घडली, ती मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मी मार्केटमधून छान अशी कोवळी गवारीची भाजी आणली होती, तुम्ही पाहू शकता. नंतर ही भाजी स्वच्छ अशी निवडून घ्यायची, धुवून घ्यायची. इथे मी छान अशी भाजी निवडून घेतली आहे आणि पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली. कलर किती सुंदर दिसतोय ना. चला तर मग कढईमध्ये मी असं छान तेल तापून घेतलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतली. जिरे मोहरी छान तडतडली पाहिजे तेलामध्ये, छान परतून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. आणि हिंग परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि मगाशी जी आपण भाजी निवडली होती ती भाजी टाकून घ्यायची तेलामध्ये. छान परतून घ्यायची भाजी. इथे मी व्हिडिओ शूटिंग करताना एका हातात माझा मोबाईल होता, दुसऱ्या हाताने काम करत होते, त्याच्यामुळे थोडा व्हिडिओ प्रॉपर हलतोय, त्यामुळे समजून घ्या. इथे भाजी छान परतून घेतली, त्याच्यानंतर मीठ टाकलं. परत एकदा छान परतून घ्यायचं. आणि झाकण लावून एक 5 मिनटं वाफ काढायची. तुम्ही पाहू शकता छान भाजी अशी वाफलेली आहे. नंतर आता याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहे. मसाल्यामध्ये आता गॅसची फ्लेम लो करायची. इथे मी हळद टाकून घेते, लाल तिखट, थोडीशी साखर, धना जिरा पावडर छान मिक्स करून घ्यायचं. खरपूस अशी आपली गवारीची भाजी भाजून झालेली आहे. याच्यामध्ये गरम पाणी थोडं ॲड करायचं. गरम पाण्याने कुठलीही भाजी असो खूप छान अप्रतिम चव येते, हे टिप्स आहे. नंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं थोडंसं कूट टाकायचं आणि आवश्यकतेनुसार मीठ टाकून झाकण ठेवून द्यायचं. आता यातलं पाणी आपल्याला पूर्ण आटवायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी थोडं मीठ टाकून घेते आहे आणि त्या 5 ते 10 मिनिटात आपली भाजी तयार होणार. याच्यावरती झाकण ठेवून टाकू आणि भाजी शिजवून घेऊ. 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि आपली ही भाजी तयार आहे.
तर गंमत अशी घडली, जेव्हा जेवायला बसले तेव्हा आठवले, अरे आपल्याला मेथीची भाजी करायची होती, गवारीची भाजी केली. असं कोणाकोणाच्या बाबतीत होतं नक्की कमेंट करा. आपण ठरवतो एक आणि आपल्याकडनं होतं दुसरंच. हा आलेला छोटासा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केला. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.